Nashik च्या काठे गल्ली परिसरातील अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्यात आलंय. Nashik मधील अनधिकृत धार्मिक स्थळावर पालिकेनं हातोडा चालवलाय. हायकोर्टाच्या आदेशानंतर पालिकेनं काठे गल्लीतील अनधिकृत धार्मिक स्थळ हटवले. या दरम्यान धार्मिक स्थळावरील कारवाईआधी रात्री काठे गल्ली परिसरात दगडफेक झाले. वीज पुरवठा खंडित असल्याचं पाहून जमावाने रात्रीच्या वेळी ही दगडफेक केली आहे. या दगडफेकीत दोन सहाय्यक पोलीस आयुक्त आणि वीसहून अधिक पोलीस कर्मचारी सुद्धा यामध्ये जखमी झालेत. एका पोलीस कर्मचाऱ्याच्या पायाला गंभीर दुखापत झालेली आहे. अनधिकृत धार्मिक स्थळावर पालिकेने हातोडा या ठिकाणी मारलाय. त्याचे दृश्य आपण पाहतोय. दोन्ही दृश्य आहेत. रात्री दगडफेक झाले आणि या दगडफेकीमध्ये तब्बल बावीस पोलीस कर्मचारी हे जखमी झाले.
Nashik च्या काठेगल्ली परिसरामध्ये आपण आहोत आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी असलेल्या एका धार्मिक स्थळाच्या संदर्भामध्ये सकल हिंदू मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं होतं. या ठिकाणी बजरंगबलीचं मंदिर स्थापन करू, नाहीतर अन्यथा या ठिकाणचं जे काही धार्मिक स्थळ आहे अनधिकृत ते काढण्यात यावं अशी याचिका दाखल करण्यात आली. त्यानंतर महानगरपालिकेमध्ये हे प्रकरण केलं. महानगरपालिकेने देखील या प्रकरणामध्ये लक्ष घातलं. त्यानंतर जे काही मुस्लिम एकता मंडळ आहे त्यांनी वक्फ बोर्डाच्या मदतीने ते वक्फ बोर्डाकडे देखील गेले आणि उच्च न्यायालयामध्ये देखील याचिका दाखल केली, परंतु सबळ पुरावे हे धार्मिक स्थळावरून उच्च न्यायालयामध्ये देण्यात आले नाही आणि त्यामुळे त्यांची याचिका फेटाळण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी एक एप्रिल पासून ते पंधरा तारखेपर्यंत या ठिकाणी पंधरा दिवसात अतिक्रमण काढण्याचं नोटीस जी आहे त्या ठिकाणी देण्यात आली, परंतु कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण काढण्यात आलं नाही आणि सोळा तारखेला अतिक्रमण विभागाच्या महानगरपालिकेचे काही कर्मचारी या ठिकाणी आले आणि काही अफवा पसरल्यानंतर या ठिकाणी एक जमाव आला आणि या जमावाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक केली. त्यानंतर पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला. यामध्ये जवळपास एकतीस पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांसह या ठिकाणी जखमी झाले. त्यानंतर सत्तावन्न जणांचे काही जे काही संशय आहेत त्यांची वाहनं ताब्यात घेण्यात आली. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे आणि शांततेमध्ये मलबा काढण्याचं काम देखील सुरू आहे. pudhari न्यूजसाठी विकास काजळे, Nashik.
या दरम्यान Nashik मधील अनधिकृत धार्मिक स्थळावर पालिकेनं कारवाई करताना त्याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत शांतता आहे. पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सत्तावन्न मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. वीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
तर हे नेमकं संपूर्ण प्रकरण काय ते आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. फेब्रुवारी महिन्यात अनधिकृत दर्ग्याचा मुद्दा उपस्थित झाला होता. अनधिकृत बांधकाम काढून द्या अन्यथा बजरंगबलीचे मंदिर उभारू असं सकल हिंदू समाजाने इशारा दिलाय. वक्फ बोर्डासह उच्च न्यायालयात मुस्लिम एकता मंडळाने धाव घेतली होती. उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर ठोस पुरावे सादर करू न शकल्याने मुस्लिम एकता मंडळाने याचिका फेटाळली. एक एप्रिलला Nashik पालिकेनं अनधिकृत दर्ग्याबाबतचं नोटीस बजावत पंधरा दिवसात बांधकाम काढून घेण्याची नोटीस बजावली. पंधरा दिवसात स्वतःहून बांधकाम काढून न घेतल्याने सोळा एप्रिलला रात्री पोलीस प्रशासनाने बंदोबस्त लावला. पोलिसांनी बंदोबस्त लावताच जमावाने पोलिसांवर दगडफेक करत हल्ला केला. पंधरा पोलीस यामध्ये जखमी झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत अश्रुधुराच्या कांड्या फोडल्या. जमावाच्या दगडफेकीत पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी आणि वाहनांचंही मोठं नुकसान झालं. Nashik महापालिकेने आज पहाटेपासून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली.